वर्षामध्ये एकूण 6 ऋतू येतात. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. यामध्ये वसंत ऋतू हा नवनिर्मितीचा, नवीन सृष्टीमध्ये नवीन पालवी फुटते, नवीन बीज अंकुरित होतात, असा नवनिर्मितीचा असा ऋतू आहे. शिशिर ऋतूला आपण परिपक्व ऋतू असं म्हणू शकतो. या दिवसात भाज्या भरपूर असतात, फळं भरपूर असतात आणि संपूर्ण सृष्टीमध्येच परिपक्वता आलेली असते. नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता आज शिशिर ऋतुचर्या सांगणार आहे. शिशिरामध्ये सूर्याची तीव्रता कमी असते आणि चंद्राची शक्ती मात्र वाढलेली असते. यामुळे हेमंत ऋतुचर्येप्रमाणे बरीचशी शिशिराची ऋतुचर्या पालन आहे. पण यामध्ये एकच फरक आहे की शिशिर ऋतूमध्ये वृक्षता जास्त प्रमाणात वाढलेली असते. शिशिर ऋतूमध्ये गार वारं सुटतं, नंतर जे थंड हवेचे प्रदेश आहेत अशा ठिकाणी बर्फवृष्टी होते किंवा बर्फ साठायला लागतो. यामुळे शिशिर ऋतूमध्ये वृक्षता, कोरडेपणा हा आपल्याला जास्ती जाणवतो. सर्व सृष्टीमधील वनस्पती, औषधी वनस्पती या सगळ्यांचं पोषण आणि वाढ या ऋतूमध्ये होते. शिशिर ऋतूमध्ये काय आहार घ्यावा? आपण आधी बघितलं तसं कोरडेपणा आणि रुक्षता वाढलेली असल्यामुळे साहजिकच वातप्रकोप आहे. हा वातप्रकोप होऊ नये यासाठी गरम, स्निग्ध असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. मधुर, आम्ल, लवण या रसाचा आहार आपल्याला शिशिर ऋतूमध्ये घ्यायचा आहे. या दिवसात पौष्टिक आहार का घ्यायचा? तर शिशिर ऋतूमध्ये अग्निप्रदीप्त असतो. अग्निप्रदीप्त असल्यामुळे जर त्याला आहाररूपी इंधन मिळालं नाही तर तो शरीरातल्या धातूंचंच पचन करायला सुरुवात करतो. यासाठी या ऋतूमध्ये बलवर्धक, पौष्टिक असा आहार घ्यायला हवा. या दिवसात घेतलेला असा आहार हा पूर्ण वर्षभर आपल्याला तेज आणि बल देतो. शिशिर शीतलः अतीव वृक्षः वात अग्निवर्धनम, म्हणजे शिशिर ऋतू हा हेमंत ऋतूपेक्षा सुद्धा गार असतो, कारण गार वारं सुटतं या दिवसामध्ये आणि आधी सांगितलं त्याप्रमाणे थंड प्रदेशामध्ये बर्फवृष्टी, बर्फसुद्धा होतो. यामुळे शिशिर ऋतू जास्ती गार असतो. तसंच तो वृक्षही जास्ती आहे. शिशिर ऋतूमध्ये वृक्षताही वाढलेली असते आणि याचमुळे वातप्रकोप होतो, पण अग्नी मात्र प्रदीप्त असतो.
शिशिर ऋतूमध्ये गारठा असल्यामुळे सकाळी लवकर उठून भरपूर व्यायाम करावा आणि त्यानंतर जेव्हा कोवळं ऊन पडेल तेव्हा त्या उन्हामध्ये थोडा वेळ बसावं आणि त्या उन्हाचा आनंद घ्यावा. शिशिर ऋतूमध्ये गारठा आणि रुक्षता जास्ती असल्यामुळे आंघोळीपूर्वी अर्धा तास तेलाने मसाज करावा. तेल अंगात चांगलं मुरू द्यावं. तेल कोमट करून संपूर्ण अंगाला चोळून घ्यावं आणि मग अर्ध्या तासांनी गरम पण कडकडीत नाही अशा पाण्याने आंघोळ करावी. यासाठी तुम्ही तिळाचं तेल किंवा ज्यांना सोसत असेल त्यांनी मोहरीचं तेल असं थोडी उष्णवीर्य असणारी तेलं वापरावी. आंघोळ करताना आपण हेमंत ऋतूत बघितलं त्याचप्रमाणे या ऋतूतसुद्धा उटणं लावावं, म्हणजेच उद्वर्तन करावं. अशा प्रकारच्या औषधी द्रव्यांचं चूर्ण आंघोळ करताना लावल्यामुळे त्वचा चांगली राहते आणि कोरडेपणा, त्वचा फुटणं हे जाणवत नाही. आपण सांगितलं तसं शिशिर ऋतूमध्ये पौष्टिक आहार घेतल्यानंतर काही जणांना तो पचत नाही आणि त्याचा त्रास होऊ शकतो. अशा वेळेला जेवणापूर्वी थोडासा आल्याचा तुकडा सैंधव लावून चावून खावा आणि त्यावर गरम पाणी प्यावं. तसंच कफसंचय आणि वातप्रकोप असल्यामुळे जेवताना किंवा खाताना नेहमी कोमट पाणी प्यावं. अग्निप्रदीप्त आहे आणि बल चांगलं आहे, यामुळे या ऋतूमध्ये च्यवनप्राश, बदाम पाक, कोहळा पाक किंवा अशाच प्रकारची पौष्टिक रसायन सकाळी अनशापोटी किंवा दुधाबरोबर
घ्यावं.
या ऋतूमध्ये गारठा जास्ती असल्यामुळे सर्दी, सायनस, घसा दुखणं किंवा घसा खवखवणं, खोकला यासारखे आजार आपल्याला दिसतात. पौष्टिक आहाराचं किंवा जड आहाराचं जर पचन झालं नाही नीट तर गॅसेस, पोटदुखी यासारखे आजारही या ऋतूत आपल्याला दिसतात. या ऋतूत होणारी पोटदुखी, गॅसेस त्याच्यावरचे सोपे उपाय याचा आपला व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या ऋतूमध्ये रुक्षता जास्ती असल्यामुळे हातापायाची त्वचा फुटणं, ओठ फुटणं, चेहरा फुटणं, डोळ्यात कोरडेपणा जाणवणं किंवा त्वचेवर रखरखीतपणा जाणवणं, केसात कोंडा होणं ही लक्षणंसुद्धा आपल्याला दिसतात. केसातल्या कोंड्यासाठी आणि त्यानंतर होणाऱ्या केसगळतीसाठी काय घरगुती उपाय करता येईल याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या ऋतूत होणाऱ्या आजारांसाठी सीतोपलादी चूर्ण, त्रिभुवन कीर्ती, संशमनी वटी, सोमासव, कनकासव, वासकासव यासारखी औषधं वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावीत. त्वचेचा रुक्षपणा, हातपाय फुटणं, ओठ फुटणं यासाठी आपण शतधौत घृत किंवा चांगल्या घरी कडवलेल्या तुपाचा मसाज करून हा रखरखीतपणा कमी करू शकतो. पोटदुखी, गॅसेस याच्यासाठी अभयारिष्ट, आमपाचकवटी, कुमारी असव अशासारखी औषधं जी पचनाला उपयोगी होतात ती वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावीत. या ऋतूमध्ये कोणतं पंचकर्म करावं? वातप्रकोप आहे, कफसंचय आहे आणि रुक्षता आहे, या सगळ्याचा विचार करून स्नेहन हे सगळ्यात श्रेष्ठ पंचकर्म या ऋतूमध्ये केलं जातं. स्नेहन, स्वेदन आणि बस्ती ही पंचकर्म या ऋतूत करावी. बस्तीमध्ये या ऋतूमध्ये आपण नेत्रबस्ती, शिरोबस्ती असे बस्तीसुद्धा करू शकतो. शारीरिक आणि मानसिक आरोग्यविषयक माहितीसाठी मनोधारा चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.